राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात जिल्ह्यातून तब्बल साठ हजार लिटर हातभट्टी आणि बारा लाख लिटर गुळमिश्रित रसायन नष्ट केले आहे. ग्रामीण पोलिसांनीही अंदाजे तेवढाच मुद्देमाल जप्त केला. पण राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टीमुक्त जिल्हा आणि ग्रामीण पोलिसांकडून ऑपरेशन परिवर्तन राबवले जात असतानाही जिल्ह्यात हातभट्टीची नशा वाढलेलीच आहे, हे या आकडेवारीवरून स्पष्ट होते. जिल्ह्यातील चोपन्न गावांमध्ये विशेषतः तांड्यावर अवैधरित्या हातभट्टी दारू तयार होते. दक्षिण सोलापुरातील सर्वाधिक अकरा, उत्तर सोलापूर व माळशिरस तालुक्यात प्रत्येकी नऊ, अक्कलकोट तालुक्यात सहा आणि करमाळा तालुक्यात सात ठिकाणी वारंवार हातभट्टी तयार होते, असे निरीक्षण राज्य उत्पादन शुल्क विभागाने नोंदवले आहे. ग्रामीण पोलिसांनी पहिल्यांदा जिल्ह्यात ऑपरेशन परिवर्तन राबवून गावागावातील तरुणांना व्यसनाच्या आहारी जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, पण आता तेवढा प्रयत्न कारवाईतील सातत्य दिसत नाही. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाई होते, पण त्यांची एवढी भीती अवैध व्यावसायिकांना नाही. त्यामुळे दोन्ही विभागांनी समन्वयातून आठवड्यातून किमान तीन वेळा धाडी टाकल्यास निश्चितपणे ऑपरेशन परिवर्तन यशस्वी होईल. Bureau report, Jantarajya news channel, Solapur.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.